Anandayatri वाङ्मय मंडळाच्या चौथ्या त्रैवार्षिक मराठी साहित्य संमेलनाचे औचित्य साधून वेंगुर्ले येथे आयोजित केलेल्या ग्रंथदिंडीला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. कथा भारताचे माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या आत्मचरित्राचा मराठी अनुवाद करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिका माधुरी शानबाग यांच्या शुभहस्ते या ग्रंथदिंडीचा शुभारंभ करण्यात आला. बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालय ते वेंगुर्ले बाजारपेठ मार्गे ही भव्य ग्रंथदिंडी येथील साई मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या साहित्य संमेलनाच्या ठिकाणी विसर्जित करण्यात आली. रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून हे मराठी साहित्य संमेलन विविध साहित्यिक कार्यक्रमांनी साजरे होणार आहे.
म्हणून हे कोणत्याही ग्रंथ व्यवहाराला, साहित्य व्यवहाराला दिंडीनंच सुरुवात केली जाते आणि देवाची देवाचं स्मरण करून आपण या दिंडीला सुरुवात करणार आहोत. मला हा मान तुम्ही दिल्या त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.